आमची काही पहिली भेट नाही अनेक वेळा भेट झालेली आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्या त्यांच्या ते प्रचार मिरवणुकीमध्ये होतोच फॉर्म भरताना सुद्धा होतो परंतु आता एक उमेदवाराचा जे एक थोडस अशी एक प्रथा आहे की काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना कार्यालयामध्ये जाऊन भेटी देणं त्याप्रमाणे ते आलेले होते आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत जिल्हाध्यक्ष अध्यक्ष महिला युवा वगैरे सगळे मागासवर्गीय जे आमचे जे काय फ्रंटल ऑर्गनायझेशन आहेत ते सगळे लोक होते युवक वगैरे कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रचाराचा वेग आता वाढेल पण आपण प्रचारात सहभागी होत नाही यार नाराज आहात कुठे आता आता मी चाललो येवल्यामध्ये मिटिंगच आहे माझी भारतीय दाईसाठी आता मी काय तो आता हे यांच्या बरोबर प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार ना काय आमचे कार्यकर्ते जाणार मी बघूया साहेब शरद पवारांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे नरेंद्र मोदींच्या विचारधारेशी जुळून घेणं अवघड आहे आणि येत्या काळात प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी याला उद्धव ठाकरे देखील सकारात्मक आहेत असं शरद पवार म्हणतात त्यांचं खरोखर म्हणजे काय वक्तव्य आहे ते मी काय स्वतः ऐकलेलं नाही पण त्यांना असं वाटत असावं की वेगळं काहीतरी म्हणजे आता नाहीतरी हो। त्याने ती इंडिया किंवा इंडिया एक फ्रंट उघडलेली आहे आता त्या संदर्भामध्ये मला स्वतःला ना वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत नाही प्रत्येक प्रादेशिक पक्षाचे जे नेते आहेत बंगाल असेल ओडिसा असेल का इतर काय असेल ते आपापल्या शक्तीवर ताकदीवर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे सरकार बनवलेले आहे पण साहेबांचे जे आहे त्यांचा अनुभव मोठा आहे पवारसाहेबांचा आणि संपूर्ण देशामध्ये काय चालत ते अनेक नेत्यांशी बोलत असतात त्याच्यामुळे काय त्यांनी वक्तव्य केलं असेल त्यांच्या स्वतःच्या पक्षाबद्दल मला कल्पना नाही ते काय म्हणाले म्हणून ते काय म्हणाले काय नक्की काय आणि ते म्हणतात त्यावेळेला काय अर्थ त्याचा काढायचा तो प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं काढत असतो आदित्य ठाकरे यांनी आणि गुजराती मराठी लोकांना विरोध करणार आता मी आदित्य ठाकरे काय म्हणाल त्याच्यावर मी काय कॉमेंट करणार बोल काय काय बोलतो तुम्ही साहेबांबद्दल जे ते जनरल असो राजकीय चित्र काहीतरी वेगळं होणार असा प्रकार तो होतं म्हणून त्याच्यावर बाकी जण जे आहे ते कलगीतुरा अजून थोडे दिवस सुरू राहणार हा एक जर बोलणार आता बरं झालं बारामतीची निवडणूक संपल्यामुळे म्हणजे मला स्वतःला आनंद आहे का निवडणूक संपली होती बाराव्या महिन्यात त्याच्यामुळे त्यात बरेच दिवस आता नक्कीच थांबेल कलवी तोरा म्हणा काय म्हणा तो नंतर संभाजीनगर मध्ये ईव्हीएम मशीन हॅक करण्यासाठी अंबादास दानवेनी एकाला काम दिलं होतं तो पकडला गेलाय अशा पद्धतीच्या बातम्या येतात माहित नाही आता काय बातम्याच आहे ना त्या त्या बातम्यावर कोणी शिक्काम उडत कळायचं मला काय कल्पना तुम्ही काय बघितलं का तुम्ही काय पाहिलं का असेल तर तुम्ही तुमचे ते येतच आहे आम्हाला का विचारत नाही तुम्ही आपल्याला काय बोलायचं अरे लोकांचे आशीर्वाद मागा यांचे पण आशीर्वाद मागा हे लोक लोकांना कांदा आहे का कांदा मला पण असं कळलं की चारशे कंटेनर जे आहेत तिकडे पकडलेले मला कळत नाही सरकार काय ठीक आहे आता परंतु ते सरकार पावलं उचलायला पाहत आहे पण कुठेतरी हे सरकारी अधिकारी जे आहेत ते कुठेतरी एखादी गोष्ट अशी करतात की त्याचा परिणाम उलटाच होतोय एक तर उष्णता एवढी तो कांदा पण खराब झाला तर केवढ्याला पडायचा त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे मला असं वाटतं की भारतीय ताई वगैरे जे आहेत ते त्या संदर्भात बोलते वरती पियुष गोयल जे आहेत ते मुंबईतच आहे वर्तमानपत्रामध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत अधिकारी उदासीनता उदासीन दास्त मला ते कळत नाही ना अनेक वेळेला जे आहे एक काम करतात हे काम सोडतात बरं आचारसंहिता असल्यामुळे मंत्री सुद्धा त्याच्यामध्ये जा जा जास्त मजबूतीने मिळू शकत नाहीत हे सगळ्या अडचण असेल तर मला असं वाटतं की आता तुम्ही ज्या पद्धतीने त्याला दिलेला आहे सुटेल आज आपण भेटणार आहे का भुजबळ साहेबांची आपण भेट घेतलेली आहे एकूणच भुजबळ साहेबांनी आपल्यासोबत प्रचारात सक्रिय व्हावं अशी काही आपण विनंती केली आहे का आणि किती फरक पडेल येणाऱ्या दिवसाचं काय प्लॅन तुमचे महायुतीचे भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि म्हणून आज आपण त्यांची भेट घेऊन आपल्या सर्वच महायुतीच्या सर्वच मित्र पक्ष आहेत मित्र पक्षांच्या नेत्यांशी भेटून त्यांनी त्यांचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं त्यासाठी आपण विनंती केलेली आणि त्यांनी तशा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केल्या मुख्यमंत्री देखील आज येत आहेत एकूणच कशा पद्धतीचं वातावरण बघायला मिळतं तो उशीर झाला असला तरी आता काय कसं करताय आपल्या मला असं वाटतं की जरी वेळ कमी असला तर आपण या अगोदर विद्यमान खासदार म्हणून जनतेपर्यंत गेली दहा वर्षापासून आहोत आचारसंहितेच्या अगोदर देखील आपण विकास कामांच्या माध्यमातून संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये फिरून आलो होतो आणि म्हणून प्रचार महायुतीचं या ठिकाणी राष्ट्रवादी भाजप शिवसेना मनसे आणि आरपीआय यांची ताकद देखील मोठी आहे सर्वांनी एकत्रित काम केलं तर निश्चित मला असं वाटतं का त्या ठिकाणी यश मिळेल मला असं वाटतं का भुजबळ साहेबांच्या सहभागी झाल्यानं निश्चितच एक मोठी ताकद आता या महायुतीला या ठिकाणी मिळालेली आणि आमचा विजय हा निश्चित त्या ठिकाणी सोपा होईल काही जाहीर सभा वगैरे घेणार आहेत नाशिक लोकसभा मतदारसंघात निश्चितच साहेब ज्या ज्या ठिकाणी त्यांना सांगितलं जाईल तुम्हाला असं वाटतं निश्चित त्या ठिकाणी या अगोदर आपली उमेदवारीच फॉर्म भरणे फॉर्म भरायची तीन तारीख होती आणि दोन तारखेला त्या ठिकाणी एक दिवसामध्ये काय करणार त्याच्या अगोदर आपल्याला माहिती होती कोणाची उमेदवारी जाहीर कुठल्या एखाद्या उमेदवाराला सगळ्याच गोष्टी पोहोचणं जे आहेत शक्य होत नाही आणि सहसा विधानसभा वॉर्ड कोण कुठे काय करत कोण कुठे काय दोन निवडणूक आपण एकमेकांसमोर लढला आहात दो आपण दोघंही आज आपण एकत्र आहात ताकद निश्चितपणे वाढेल असं वाटतंय का उमेदवारांच्या पाठीशी आपण पूर्णपणे शंभर टक्के शंभर टक्के राष्ट्रवादीचे आहे हे त्यांच्या पाठीमागे मजबूतीने हो उभे आहे आणि मोदी साहेबांच्या हात बळकट करण्याकरता आम्ही त्या जिल्ह्यातले दोन्ही तिन्ही जे आहेत खासदार निश्चितपणे पाठवणार